मुरमुन जेटी परिसरात दीर्घकाळापासून टाकून दिलेल्या लहान होड्यांवर मत्स्य व्यवसाय विभागानं कारवाई सुरू केली मोहिमे दरम्यान ओळख न पटलेल्या तीन होड्या जप्त करण्यात आल्या असून हा त्रास पूर्णपणे दूर होईपर्यंत कारवाई सुरूच ठेवणार असल्याची माहिती विभागानं दिली ऑन लेव्हन्थ ऑफ नोव्हेंबर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह आम्ही पब्लिक नोटीस एक इश्यू केली विथ रिस्पेक्ट टू रिमॉल ऑफ अननोन डिंगीज विच व पार्क विद इन फिशरीज कॉम्प्लेक्स सो अकॉर्डिंगली आयज अठरा तारखेक त्यांचे सेवन डेज कंप्लीट जाता आणि नोटिसान नोटीसांनी सेव्हन डेज टाईम दिमूव्ह करत सो आम्ही ते नोटिसान मेनशन केले की वी इनिशिएट एक्शन इन्क्ल्युडींग मेनेजींग कमिटी मेंबर्स आयज रिमोव्ह करता त्यांना पी एस आय कुंकळ् पी एस आय कोस्टल पोलीस आणि मेनेजींग कमिटीचे मेंबर्स विथ द हेल्प ऑफ देम आम्ही ते आयज रिमूव्ह केल्ली असा थ्री डिंगीज वीच आर अननोन आणि त्याचे नेम अँड रजिस्ट्रेशन नंबर इज नॉट मेन्शन आणि ती डिंगीज आम्ही आमच्या ऑफिसरच्या पुढे हाडून दोलेली हो असा विथ हेल्प ऑफ क्रेम चरिजन मध्ये जावले एक पब्लिक नोटीस मारलो जे डिंगीज जे अनयुज डिंगीज आहे नो तो काढपाक लागले आता चार महिने झाले तर आमची एक डॉग कमिटी कमिटी असा तोही आम्ही ते मिटिंगेक इश्यू घेतलेलो सो लास्ट फायनली ते मी सेव्हन डेजन आज फिशरीज स्टाफान आज थ्री त्रिडेंगी ऑलरेडी लिफ्ट केल्या त्यांच्या कंपाऊंडात होल्या आणि तसेच आणि जो डेंगी कोणाच आहात ज्या त्यांनी काढच म्हणून सांगले किती त्रास रिगॉर्डिंग ते डेंगी झाले तो मेनली किती आम्ही ते इश्यूज गेले जयत्या भोटकाराल डेंगी त्यांच्या घरा वर जायना सो आमक ते भाषे लुगार असटलीस्ट भोटकारांशरिजां सांगलेले जे डेंगीर आमकां आडकड जाता ती काढच म्हणून आणि क्लिअर करून दिवच म्हणून ति आम्ही डिमांड हलो की भोटकरांचं त्यो काढच म्हण आणि जे जेटी आहातेच हा तितले ते फर्स्ट प्रायोरिटी ते आले आता ऑलमोस्ट फोर मंथ झाले आणि आज तो प्रोसेस चालू केला आणि ऑलरेडी थ्री अनआयडेंटिफाई डिंकीज त्यांनी लिफ्ट केल्या आणि जे आधी उरले झाल्या ते हजेर जा एक्शन जातले